हॅलो फ्रेंड स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती फ्रेंड्स तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलायकन दाबायला विसरू नका स्वप्ना गोड निरागस प्रेमळ आठ वर्षांची मुलगी घरात सगळ्यांची लाडकी स्वप्नाचे आई बाबा एक मोठा भाऊ आजी आजोबा असा परिवार होता काका काकूही होते पण ते बाहेरगावी राहत असत स्वप्ना सुट्ट्या म्हणलं की नेहमी खुश असायची पण का कोण जाणे आजकाल स्वप्ना खूप अस्वस्थ राहत होती स्वप्नाचं कशातच मन रमत नव्हतं स्वप्ना तिच्या मित्रमैत्रिणींबरोबरही खेळायला जात नव्हती सुट्टीचं नाव काढताच आनंदून जाणारी स्वप्ना आज मात्र दुखी उदास रडवलेली दिसत होती तिचा रडवलेला चेहरा चित्राला म्हणजेच स्वप्नाच्या आईला ना, पाहवला नाही तिने स्वप्नाला जवळ घेऊन उदासपणाचं कारण विचारलं बाळा काय झालंय तुला पहिले सुट्ट्या म्हणलं की तू किती खुश असायचीस मग आता काय झालंय तुला सोना तू काही खात नाहीस पित नाहीस सारखी उदास दिसतेस कुणाशी बोलत देखील नाहीस चित्रा स्वप्नाची समजूत काढतच असते तेवढ्याच स्वप्ना भानावर येते आणि काहीही उत्तर न देता तिथून निघून जाते चित्राचं मन हळहळतं ती विचार करत बसते काही वेळानंतर चित्राला स्वप्नाच्या एका टीचरची आठवण येते चित्रा संध्याला फोन करून घडलेला प्रकार सांगते आणि तिला घरी बोलावून घेते संध्या स्वप्नाची एक फक्त टीचर नसते तर एक खूप चांगली मैत्रीण एक गुरु आणि एक ताईदेखील असते संध्या स्वप्नाच्या जा खोलीत जाते आणि प्रेमाने स्वप्नाला आवाज देते संध्याचा आवाज ऐकताच स्वप्ना हुमके द्यायला लागते संध्याला काय बोलावं हेच कळत नाही काही वेळानंतर संध्या स्वप्नाला शांत करते फक्त एवढंच बोलते बाळ जे काही तुझ्या मनात चालू आहे आज सगळं सांग मला आपल्या मनात काहीच ठेवू नकोस आपलं मोन मन मोकळं कर पिल्लू स्वप्ना एक क्षण आपल्या आईकडे बघते ते बघून चित्रा दोघांना एकटं सोडून तिथून निघून जाते इकडे स्वप्ना संध्याला सगळं सांगायला सुरुवात करते काही वेळानंतर स्वप्नाचं ते भयानक सत्य ऐकून संध्याचं मेन हल मन हलव हिलावत तिच्या डोळ्यात पाणी येतं आपले डोळे पुसत संध्या स्वप्नाला हळूच जवळ घेते आणि प्रेमाने तिचे डोळे पुसते काही वेळानंतर संध्या खोलीबाहेर येते आणि चित्राला आणि सारंगला म्हणजेच स्वप्नाच्या बाबांना सगळं सांगते बरं झालं तुम्ही मुला मला बोलवून घेतलं खूप कोमेजून गेली आहे पोर चित्रा संध्याला चिंतेत विचारते पण नेमकं काय झालंय तिला आम्ही इतके दिवस झाले विचारतोय पण ती काहीच बोलत नाही शेवटी न राहून तुम्हाला बोलवून घेतलं संध्या त्यांना सांगते बर झालं तुम्ही मला बोलवलंत मी जे ऐकलं ते खूप भयानक आहे पण आता तुम्हाला खूप खंबीर व्हावं लागेल तेव्हाच तिला तुम्ही खंबीर बनवू शकाल आणि तिला खूप खंबीर बनवा आणि तिला चांगल्या वाईट स्पर्शाचं महत्त्व पटवून द्या स्वप्नाने सांगितलेलं तिला चुकीच्या अर्थाने स्पर्श केला जातोय तुमच्याच कॉलनीतले माधवराव हो तिला घरी बोलावतात आणि नको त्या ठिकाणी स्पर्श करतात तिला त्याचा खूप त्रास होतोय हे ऐकून आई स्वप्नाचे आईबाबा हादरून जातात काही वेळानंतर चित्रा स्वप्नाच्या खोलीतून खोलीत येऊन स्वप्नाला जवळ घेते इकडे सारंग पोलिसांना घेऊन माधवकडे येतो आणि माधवला पोलिसांच्या स्वाधीन करतो पोलिसांच्या मारामुळे माधव हे सगळं कबूल करतो झाल्या चुकीबद्दल माधव क्षमा मागतो 嗯。